ते चालू होणार सगळं, ते पण भरणार, हे पण भरणार.
हे म्हणजे हे सर्व इकडचं तू भरून घेणार आज, काय बोलतात? ते पाहू शकता ही जी दापोली बस, दापोली खेड, बघू शकता हे संरक्षण भिंतीचं कामं चालू आहेत. तर नमस्कार मंडळी, सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपलं दापोली खेड येथील फुरुस गाव या पुलाचं काम बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे आणि याची मी एक व्हिडिओही टाकली आहे, तर ती नक्की पहा तुम्ही. तर आज आपला ब्लॉग या संदर्भात आहे की जी आपली बस बरेच दिवस बंद होती ती फायनली ST चालू झालेली आहेत आणि आज 24 तारीख, तर दापोली फुरुस खेड ही वाहतूक सुरू चालू झालेली आहे. तर आपण तिथे जाऊ आणि त्या पुलाची पूर्ण जरा माहिती घेऊ. बरेच दिवस आपण तिथे गेलो पण नव्हतो आणि आता कामं काय करतायत अजून, कारण जी संरक्षण भिंत असते ती त्या टायमाला नव्हती बांधलेली आणि मध्येच असा भरपूर असा पाऊस वगैरे गेला होता. सो आपण तिथे जाऊया आणि पाहूया मग आत्तापर्यंत काय काय कामं केलेली आहेत. सो बघूया आपण. तर आपण पाहू शकता आपण तिथे पोहोचलो आहे आणि जी संरक्षण भिंत आहे आणि बाजूचं जे काय काम आहे तेही सुरू केली नाही, तर तुम्ही समोर पाहू शकता तुम्ही. तर थोडं आपण पुलाच्या आजूबाजूने जरा जाऊन येऊया. तर तुम्ही पाहू शकता आता. तर आपले ST finally चालू झालेले आहेत. लोकांना अपडेट नसेल तर ही अपडेट लोकांपर्यंत शेअर करा तुम्ही. तर ही पाहू शकता ही जी दापोली बस, दापोली खेड, बरेच दिवस ST बंद होत्या. इकडचं आपण कामकाज बघूया. येथे लेवल वाढवतात काय? इथपर्यंत लेवल वाढवणार आहेत, म्हणजे सेम असा पूर्ण Bridge पर्यंत खाली घेणार. तर पाहू शकता की हा Bridge आहे ना पूर्ण इथपर्यंत लेवल वाढवणार आणि इथपर्यंत कुठपर्यंत जाईल ही तरी, म्हणजे हे हे तिथपर्यंत, इथून असं इकडे घेणार. ओके, सेम तिकडे तसंच.
तर माहिती भेटलेली आहे मला की हा जो Bridge आहे ना, ते जी अशी लेवल वाढवणार आहेत आणि इथपर्यंत ती लेवल घेणार आहेत आणि इथून पूर्ण असं सरळ करणार आहेत. जरा पुढे पण जाऊन येऊया. हे बघू शकता, हे संरक्षण भिंतीचं कामं चालू आहेत. आणि तुम्ही पाहिला असाल की आपली ST चालू झालेली आहे. त्या संदर्भात मी आज ब्लॉग केलेला आहे की बरेच दिवस ST बंद होती आणि आज 24 तारीख. ते पाहू शकता, एवढी लेवलपर्यंत घेऊन येणार आहेत उंच असं सरळ, कारण इकडे पूर्ण असं खाली होतं, त्यामुळे पाठची साईड आहे ना, मोठ्या गाड्या आल्या ना, तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो, तुम्हाला एक आयडिया येईल. त्यामुळे हे इकडचं उंच करतायत. हे बघा, हे इथून जरा पाठीमागे आलो ना, हे कसं पूर्ण उतार आहे. ओके, आता बघा, पाहिलात ना तर तुम्ही, इथे पूर्ण उतार आहे. ते मोठ्या गाड्या वगैरे आल्या ना तर त्याची पाठची साईड आहे ना, ते पाठी टच व्हायची. सो त्यामुळे त्यांनी काय केले ना, इथे उंच असं वाढवणार आहेत, कारण पाऊस जसा वाढत जाईल ना तसं हे रस्ता पूर्ण असा पूर्ण खोदत जाणार आणि खड्डे पडत जाणार. त्याच्या अगोदर हे जी लेवल अशी पूर्ण सरळ करून घेतील, कारण अशी पाठीमागे बस अशी घासली नाही पाहिजे. पाहू शकता तुम्ही, ती साईड बघूया. हे बघा, अशा पद्धतीचं काम आहे तिथे चालू. आणि या संदर्भात बरेचसे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत. पहिली कशी अवस्था होती, हा पहिला Bridge नव्हता पूर्ण, पहिला तिथे पर्यायी मार्ग होता. मग बरेच काही असं व्हिडिओ करून करून शेअर होऊन होऊन जरा वरून प्रेशर वगैरे पडला आणि फायनली तो Bridgeचा हा काम आहे ना तो झालेला आहे. तर बरेच 8 का 9 व्हिडिओ माझ्या या संदर्भात आहेत. सुरुवातीपासून पाणी भरण्यापासून पहिला पाऊस जो पडला होता मे महिन्यामध्ये, एक अवकाळी पाऊस, त्यापासून ते आतापर्यंत जून महिना आलेला आहे, त्यापर्यंत सर्व हे आपला पूर्ण ब्लॉग आपल्यामध्ये आहेत चॅनलमध्ये, तर नक्की तुम्ही पहा. आणि इकडची संरक्षण भिंत पूर्ण झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि असाच पूर्ण पूलपर्यंत नेणार आहेत. हे बघा, हे असा पूर्ण पूलपर्यंत नेणार, तिकडेही वाढवणार. थोडं कामकाज पण दाखवतो इकडचं तुम्हाला, नेमकं कशा प्रकारे करतायत. वाकोलीचा नाही,
नाही नाही, हे गाड्या कुठे जातो?
म्हणजे बऱ्यापैकी एक साईड झाले, एक साईड नाही झाले.
हे आता हे वर
काय बोलतात
हे 2 दिवसात होईल.
करतील आता हे 2-3 दिवसात, पाहूया आपण.
हा, संध्याकाळी
आता पावसावरती आहे, पाऊस जर पाऊस नाही असला ना तर 2-3.
पाऊस हे अगोदर करायला हवा, हे अगोदर करायला हवा,
हो
नाही हात घालायचा नाही होता, नाही तर मग हात घालायला नको आम्हाला.
काय बोलला? हो बरोबर आहे, जर पाऊस नाही पडला
हे फक्त गाडीचा ह्या होईल ना, म्हणून ती गाडीवाली येतच नाही.
हो, त्यामुळे बस बंद ठेवलेली आहे. आता हाय लेवल आहे ना, ही अशी पूर्णपणे इथे पूर्ण पॅक अशी पूर्णपणे येणार आहेत.
हा, ही लेवल
हो
असल्या दिवसात
नाही नाही नाही, एवढ्या लवकर नाही. पाऊस वगैरे थांबला ना ते 2-3 दिवसात करून टाकतील हे पूर्ण, असं भर वगैरे भरतील. ते पण दादाशी बोलणं करूया. दादा तरी किती दिवसामध्ये होईल हे? आज होऊन जाईल हे सर्व?
हो,
तर पाहताय ते दादा बोलला की आज होऊन जाईल.
भर आहे त्याला, त्याला भर आहे, तेवढी नाही भर होणार.
ना ते ह्याच्यातून टाकतील, ते त्याच्यातून टाकतील.
हा, पाणी पण आणतो.
मग थोडी सांगशील काय कशा पद्धतीने आता एंडपर्यंत करणार तुम्ही? आता पूल आहे ना, आता आपण बघितला पूल झालेला आहे बऱ्यापैकी, आता एसटीही चालू झालेली आहे, बरोबर आहे. आता तुम्ही काय सांगितलात की मला इथून इथपर्यंत असं कामं पूर्ण होणार आहेत, तर थोडं मला सविस्तर थोडी माहिती दे ना.
काय आज होणार आहे आणि उद्या ते चालू होणार सगळं, ते पण भरणार हे पण भरणार.
हे म्हणजे हे सर्व इकडचं तू भरून घेणार आज, बरोबर? हा पूर्ण भरून घेणार इकडचा, बरोबर. आणि हे संरक्षण भिंत पूर्ण इथपर्यंत येणार आहेत काय?
नाही, ते तिथपर्यंत राहील.
पूर्ण इथपर्यंतच, बरोबर आहे. तर दादाने थोडी माहिती दिलेली आहे की पूर्णपणे हा पूर्ण आहे ना आज भर करून टाकतील सर्वी पूर्ण. <laughs> ते पूर्ण भर करून टाकणार आहेत. आणि संरक्षण भिंत आहे ना ती इथपर्यंतच आहे आणि इथून पूर्ण अशी भर आहे आणि इकडची पूर्ण एवढीच भिंत आहे संरक्षण भिंत, आणि इथून पूर्ण असा सरळ रोड असं करणार आहेत. तर त्यांच्यानुसार ते बोलतात की आज पूर्ण करून टाकतील असं त्यांचं म्हणणं आहे. सो आपण बघूच पुढे अपडेट घेऊच. आपल्या इथे दादा आहेत ते काय बोलतात बघूया आपल्याजवळ. दादा दोन शब्द बोलताय काय की दादा कुठपर्यंत कसं काय काम वगैरे ना?
मी नाही इंजिनियर, इंजिनियर वेगळा आहे.
<laughs> हो काय कॉन्ट्रॅक्टर.
मी कॉन्ट्रॅक्टर आहे.
तर आपण एकदा चारी बाजूने तुम्हाला फिरून दाखवतो फोन. हे बघा, तर त्यांच्यानुसार ते आज पूर्ण भर करून घेतील आणि असं पूर्ण असं सरळ करून घेतील. फक्त पाऊस वगैरे नाही आला तर आजच्याच करतील असं बोललेत, पण पाहू पुढे. सो आता आपण जाऊया घरी आणि असे 2-3 दिवसामध्ये आपण अपडेट देऊ पुढे कसं काय चाललंय ते. तर पाहू शकता तुम्ही, मी आता तिथेच उभा आहे आणि नक्की मला कमेंट करून सांगा की हा पूल आहे ना पावसाला काढेल काय. आणि आता निघतोय मी घरी. तर आपल्या ज्या एसट्या आहेत ना त्या फायनली चालू झालेल्या आहेत. सो तुम्ही पाहिला असाल या व्हिडिओमध्ये एसट्या वगैरे जाताना वगैरे. सो ही अपडेट लोकांपर्यंत शेअर करा, कारण लोकांना अजून आयडिया नाही आहे की बस वगैरे आपल्या चालू आहेत. म्हणजे खेड, फुरुस, दापोली इकडची वाहतूक आता व्यवस्थित चालू झालेली आहे आणि आता पावसाचे दिवस पुढे चालू होणार आहेत आणि त्यामध्ये हा आपला फुरुस गावचा पूल आहे, तो नक्की पावसाला काढेल का त्याच्या अगोदरच वाहून जाईल, नक्की मला कमेंट करा. तर असाच एक पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन एक ब्लॉग घेऊन येईन लवकरच आणि या फुरुस गावच्या ज्या पुलाची अपडेट तुम्हाला अशी देत राहीन. त्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.